घरामध्ये भाजीला काही नाही आहे, अचानक पाहुणे येतात, त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं असतं किंवा तुम्हाला काहीतरी झणझणीत खावंसं वाटतंय, तर आज आपण नेहमीच्या वापरातल्या मसाल्यापासून तयार होणारी महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी मोदकाची आमटी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. तर शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजून झाले की त्यामध्ये थोडेसे तीळ घ्यायचे, तीळही छान असे भाजून घ्यायचे. तर तीळ थोडेसे भाजले की त्यामध्ये थोडीशी खसखस घालायची, अर्धा चमचा खसखस घातलेली आहे मी. तीळ आणि खसखस दोन्हीही छान असे भाजून घ्यायचे. आता ते भाजून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे अर्धी वाटी, तर त्यालाही छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपला खोबऱ्याचा किसही भाजून झालेला आहे. आता आपण त्याचे वाटण तयार करूयात. तर इथे मी शेंगदाणे, तीळ आणि खसखस ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. तर त्याला फिरवून घ्यायचे, खूप बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं. तर आपल्या मोदकाच्या आमटीचं सारण तयार आहे. बघू शकता तुम्ही, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे मी. आता इथे खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोड्याशा लसूण पाकळ्या घातल्यात आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता याला जाडसर असे वाटून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, मी मिरच्यांचा ठेचा असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता मोदकाच्या आमटीचं आवरण आपण तयार करूयात. मोदकाच्या वरची पारी करण्यासाठी काय करायचं ते बघूयात. तर त्या अगोदर इथे मी आपण जो खोबऱ्याचा किस घेतला होता तो घेतलेला आहे. त्याला हाताने छान असं थोडंसं मॅश करून घ्यायचं. त्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि खसखस ह्याचा कूट घालायचा आणि थोडंसं हिरव्या मिरच्यांचा जे आपण ठेचा करून घेतला होता तो घालायचा, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. तर इथे वाटण तयार आहे मोदकामध्ये जे भरायचं आहे ते. तर ह्याला बाजूला ठेवूयात आणि आता आवरण तयार करूयात. तर मोदकाच्या वरची पारी कशी करायची ते बघण्यासाठी मी इथे एक मोठा चमचा बेसन घेतलेले आहे. जितके बेसन घेतलेले आहे त्याच्यात थोडं कमी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा छोटा बारीक गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. ह्याला छान असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून त्याला कणकीचा एक गोळा तयार करून घ्यायचा. पाणी अगदी थोडंच लागतं बेसन असल्यामुळे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर बघू शकता इतक्यासाठी मला फक्त अर्धा कप पाणी लागले असेल, जास्त काही लागलेले नाही आहे.
तर आता ह्यावर वरून तेल लावायचे आणि ह्याला झाकून अर्धा तास बाजूला ठेवूयात. आता आमटीसाठी लागणारा मसाला तयार करूयात. तर इथे मी कढईमध्ये तेल घातलेले आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. त्याला छान असं भाजून घ्यायचे, थोडासा तांबूस रंग येईपर्यंत. तर कांदा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही, छान असा तांबूस रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तोही छान असा परतवून घ्यायचा 1 ते 2 मिनिटे. तर मसाल्यासाठी तयार आहे आपला कांदा आणि खोबऱ्याचा किस. तर बघू शकता छान असा रंग आलेला आहे. ह्याला गार होऊ द्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या, 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये आणि त्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही आमटीचं जे वाटण तयार आहे, लागते आपल्याला ते तयार आहे. जास्त बारीकही झालेले नाही आहे आणि जास्त म्हणजे असं मसाला आपला राहील असंही नाही आहे. तर वाटण तयार आहे. आता आपण मोदकाची आमटी करायला घेऊयात. तर इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान असा तडतडला की आपण त्यामध्ये आपण जो वाटण तयार करून घेतलं होतं मसाल्याचा तो घालायचं आणि त्याला छान असं 1 ते 2 मिनिटे तेलामध्ये परतवून घ्यायचं. तर मसाला आपला छान असा तेलामध्ये परतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जे काही मसाले लागणार आहेत ते घालूयात. तर इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तर ह्यालाही छान असं 1 ते 2 मिनिटे परत मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं तेल सुटलेले आहे आपल्या मसाल्याला. आता यामध्ये पाणी घालायचे. आमटी आपल्याला पातळच ठेवायची आहे, कारण ज्यावेळेस आपण मोदक घालूयात ह्यामध्ये त्यावेळेस परत ह्याला घट्टसरपणा येतो. तर बघू शकता इतकी पातळ ठेवलेली आहे मी, जास्त घट्ट करायची नाही आहे आपल्याला. तर आता ह्याला छान अशी एक उकळी काढून घेऊयात. तर जोपर्यंत ह्याला उकळी येते तोपर्यंत आपण आपले मोदक तयार करूयात. तर मोदकाचं जे कणिक आहे ती छान अशी मुरून तयार आहे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात अगोदर. तर इथे मी सर्व कणकेचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ह्याला तेल लावून लाटायचे, पीठ लावायचे नाही आपल्याला, फक्त तेल लावून लाटायचे. तर आपण जसं करंज्यांसाठी किंवा छोटी पुरी जी करतो तसं आपल्याला छोटंसं लाटून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे मी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता त्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे जे आपण तयार केलं होतं ते. तर जितकं हवं तितकं तुम्ही भरू शकता. आता ह्यामध्ये सर्व स्टफिंग भरल्यानंतर त्याला साईडने छान अशा मिऱ्या पाडून घ्यायच्या, बघू शकता तुम्ही. आणि सर्व मिऱ्या पाडून झाल्यानंतर त्याचे वरचे सर्व कोपरे घ्यायचे आणि त्याला चिकटवून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने करायचं. मीही पहिल्यांदाच करत आहे, बट बघूयात <laughs> जमते का नाही जमते ते. तर बघू शकता तुम्ही छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता छान झालेले आहेत. आता इकडे आपल्या आमटीलाही उकळी आलेली आहे. आता सर्व मोदक ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर त्या अगोदर मी चवीनुसार मीठ घालत आहे त्यामध्ये आणि आता मोदक घालायचे आणि ह्याला 9 ते 10 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जर समजत नसेल की आपले मोदक शिजलेत की नाही, तर मोदकाला खालच्या बाजूने खड्डे पडले म्हणजे समजायचे की आपली आमटी तयार आहे. तर बघू शकता तयार आहे आपली ModakachiAmati. भाकरी, चपाती, पोळी कशासोबतही खाऊ शकता आणि घरामध्ये भाजीला काही नसेल तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी झाली ते. तर एक वेळेस लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.